ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. दृश्यम चित्रपट पाहिला, आई वडिलांसह भावाचा झोपेच्या गोळ्या देत केला खून. दुचाकी अपघातात आई वडिलांसह भावाचा मृत्यू झाल्याचा बनाव करणाऱ्या आरोपीने तिघांचा खून करण्यापूर्वी 5 वेळा दृश्यम चित्रपट पाहिला. त्यातूनच त्याला तिघांचा खून करण्याची कल्पना सुचली. ही घटना तालुक्यातील डिग्रसवाणी शिवारात 11 जानेवारी रोजी उघडकीस आली होती. पोलिसांनी आरोपीस अटक केली असून आणखी कोणी यात सहभागी आहे का याचा तपास करीत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील डिग्रसवाणी शिवारात एका नालीत 11 जानेवारी रोजी दुचाकीसह कुंडलिक श्रीपती जाधव वय 70, कलावती कुंडलिक जाधव वय 60 व आकाश कुंडलिक जाधव वय 27 तिघे राहणार डिग्रसवाणी या तिघांचे मृतदेह आढळून आले होते. यात बासंबा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. प्रारंभी दुचाकी अपघातात तिघांचा मृत्यू झाला असावा असा अंदाज होता. मयत कुंडलिक जाधव यांचा दुसरा मुलगा आरोपी महेंद्र जाधव याने सुद्धा हॉस्पिटलला जाताना तिघांचा दुचाकी अपघातात मृत्यू झाला असावा अशी माहिती बासंबा पोलिसांना दिली. पोलिसांनी महेंद्र जाधव यास अधिक माहिती विचारली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. त्याच्या बोलण्यावरून त्याच्याविषयी संशय बळावला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तपासणीसाठी रवाना केले. पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, बासंबा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चळवळी यांच्या पथकाने तपासाची सूत्रे हाती घेतली. पथकाने घटनास्थळी व मयतांच्या घरी भेट देऊन पाहणी केली. यावेळी घरात एका ठिकाणी रक्ताचा डाग आढळून आला. त्यामुळे हा अपघात नसून घातपात असल्याची खात्री पोलिसांना झाली. त्यावरून पथकाने महेंद्र जाधव यास चौकशीसाठी ताब्यात घेतले व पोलिसी खाक्या दाखविला. यात त्याने तिघांचा खून करून अपघाताचा बनाव केल्याची.
महिलाची डेड बॉडी होती. घटनास्थळाचे इन्स्पेक्शन केल्यानंतर पोलिसांना त्यात घातपाताचा प्रकार वाटत होता. त्याप्रमाणे सपोली श्री विलास चवळी व त्यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन जे काही कायदेशीर प्रक्रिया ती पूर्ण केली. पुढे तपासात पोलिसांना ज्या काही कायदेशीर बाबी करत असताना ज्या काही गोष्टी दिसून आल्या त्यावरून इसम नामे जाधव याला पोलिसांनी ताब्यात घेतले व त्यास विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर असता त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे व ते ही जो महेंद्र जाधव आहे हा आकाश जाधव व पुंडलिक याचा भाऊ होता व पुंडलिक जाधव व कलावती जाधव यांचा मुलगा होता. त्यांनी घरगुती कारणावरून त्याचे भाऊ सख्खा भाऊ आकाश जाधव व आई वडील पुंडलिक जाधव व आई कलावती जाधव यांचा हत्या करून त्या डेड बॉड्या त्या सदर ठिकाणी टाकलेल्या होत्या व सदरचा अपघात असल्याचं त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. हे सर्व करत असताना तपासात त्याला आम्ही बरेचसे प्रश्न विचारलेले आहे की तुला आयडिया कशा आलेला आहे. त्याचं म्हणणं आहे की मी दृश्यम पिक्चर बघितला होता. दृश्यम पिक्चरच्या ज्या काही आयडिया आहे त्या आयडियावरून त्याच्या डोक्यात ही आयडिया आली, त्याच्यावरून त्याने कृत्य केलेलं आहे. आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे. बाकी गोष्टी आता कायदेशीर चालू आहे. एकंदरीत घरगुती कारणावरून यांना भाऊ आई वडील यांचा खून केल्याचा निष्पन्न करू झालेला असून अपघात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन बासंबा येथे 302, 323, 504, 500, 201 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर सर व अप्पर पोलीस मॅडम श्रीमती पाटील मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुरेश दळवी, स्थागुशाचे श्री गवारे व त्यांचे पथक यांनी व तसेच बासंबा पोलीस स्टेशनचे श्री विलास चवळी व त्यांच्या पथकांनी मेहनत घेतलेली आहे. 2 दिवसाच्या इंट्रॉगेशन म्हणजे परिस्थिती म्हणून निष्पन्न झालेली आहे. त्यावरून सदर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आता आपल्या या संदर्भात काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. माझं बी थ्रॉटल इन्फेक्शन आहे.
श्रीमती पाटील मॅडम आणि पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासूनच ती जी घटना होती तर ती आम्हाला संशयास्पद वाटत होती. त्यामुळे आम्ही थोडं बारकाईने त्यात लक्ष ठेवलं सुरुवातीला आणि जो मारेकरी आहे तो अपघाताची फिर्याद देण्यासाठी घाई करत होता, त्यामुळे आमचा संशय थोडासा वाढला. म्हणून आम्ही त्यांच्या घरच्यांना थोडं तुम्ही घरी पण थोडंसं काही तुम्हाला संशयास्पद वाटतं का याची एक हिंट दिली. त्यांनी सुरुवातीला तर काही आम्हाला काहीच संशयास्पद वाटत नाही म्हणून सांगितलं होतं, आम्हाला पोस्टमॉर्टम करायची गरज नाही, झाला अपघात अशा पद्धतीने सांगितलं होतं, जाऊ द्या म्हणून असं. पण नंतर त्यांच्याही लक्षात आलं, घरात एका भिंतीवर रक्ताचे शिंतोडे पडलेले होते, तर त्या डॉटवरून त्यांचाही संशय वाढला आणि त्याच्यानंतर मग आपण आरोपीला त्या ताब्यात घेतला आणि चौकशी केली. तर त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्याने हे जे आहे तर त्याला घरचे लोक जे आई वडील आणि त्याचा भाऊ हे सतत म्हणजे पैसे देत नव्हते किंवा त्या कारणावरून त्याला बोलायचे किंवा त्याचा सतत अपमान करायचे आणि हीच गोष्ट ते नातेवाईकांना सांगायचे. त्या गोष्टीचा त्याच्या मनात राग होता आणि त्यामुळे त्याच्या ते दिवाळीच्या पूर्वी अगोदर एकदा भांडणं झाले होते. वडिलांनी त्याला शिव्या दिल्या होत्या, आईने पण मारलं होतं आणि तो आकाश जो आहे मृत भाऊ त्याचा, त्याने त्याला मारलेलं होतं. तर त्या गोष्टी तेव्हापासून त्याने ते फिट केलेलं होतं की मला यांना आता संपवायचं आहे. तर त्याच्यानंतर त्याने तो दृश्यम आणि क्राईम पेट्रोल हे सिरियल फार वेळा बघितल्या आणि त्याच्यातून हे म्हणजे यांना मारून आपल्याला सही सलामत कसं सुटता येईल याचा थोडासा हे केला दिवाळीपासून. आणि त्याच्यानंतर त्याने ते जे गावातलं धोक्याचं वळण आहे म्हणजे ते चिंचेचं झाड जिथे अपघात होतात नेहमी असं ठिकाण त्याने निवडलं आणि 9 तारखेला अगोदर रात्री साधारण एक 11 वाजेच्या सुमाराला सर्वप्रथम भावाला त्याने मारले. भावाची बॉडी रात्रीच तिथे नेऊन टाकली बाजूला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्री ती रात्र गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आईला शेतात घेऊन गेला, शेतात आईला मारलं. नंतर ती बॉडी तिथे दिवसभर कपाशीच्या शेतात ठेवली आणि रात्र होण्याची वाट पाहत बसला. पुन्हा ती बॉडी त्याने रात्री 10-10:30ला पहिली जिथे आकाशची बॉडी नेऊन टाकली होती तिथे आईची बॉडी नेऊन टाकली आणि त्याच्यानंतर रात्री एक 11-11:30 वाजता पुन्हा घरी येऊन वडिलांना मारलं आणि वडिलांची बॉडी पुन्हा त्या ठिकाणी जिथे अपघाताचा बनाव केला तर त्या ठिकाणी थोडा खड्डा आहे रस्त्याच्या बाजूला एक 7-8 फुटाचा, त्या खड्ड्यात म्हणजे एकदम परफेक्ट अपघात वाटावा अशा पद्धतीने त्याने ती पूर्ण प्लॅन केला. आणि त्याच्यानंतर मग स्वतःच त्या घटनेला वाच्यता फोडण्यासाठी त्याने ताईला आणि त्याच्या भावाला जे औरंगाबादला राहतात, त्याचा भाऊ औरंगाबादला असतो आणि ताई परभणीला असते, मग त्यांना फोन करून ही रात्रीच हे दवाखान्यात गेले होते भाऊ आणि आई वडील, हे दवाखान्यात गेले आणि त्यानंतर ते अजूनही आले नाही, तर हे सकाळी असा असा अपघात झाल्याचं मला समजलं अशा पद्धतीने त्याने कबुली दिली. आता विस्तृत आणखी त्याच्यात कोणी साथीदार आहे का किंवा आणखी त्याचा काही प्लॅन याच्या व्यतिरिक्त आणखी काही होता का, तर याचा आम्ही आता त्याला आज अटक करून पुढचा तपास करणार आहोत. तर त्यात आणखी विस्तृत माहिती आपली तपासातून समोर येईल.